राज्याचे मुख्यमंत्री कोण एकनाथराव शिंदे त्यांच्या जागांचा सर्वे करणारा भाजप कोण आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादांना भारतीय जनता पार्टी कवडीचं महत्व देत नाही कवडीचं महत्व देत नाही कवडीचं महत्व देत नाही असं आहे असं आहे की असं आहे की मुळामध्ये भारतीय जनता पार्टीने पहिले आपले वीस जागा जाहीर केली वीस जागा जाहीर केल्यानंतर तीन जागा जाहीर केल्या तेवीस जागा जाहीर होईपर्यंत कुठलाही सर्वे रिपोर्ट बाहेर आला नाही आणि मग एकनाथ शिंदेना किंवा अजितदादा पवारांना जागा ज्या द्यायच्या होत्या तिथे सर्वे कसा आला राज्याचे मुख्यमंत्री कोण एकनाथराव शिंदे त्यांच्या जागांचा सर्वे करणारा भाजपा कोण आणि म्हणून एकनाथराव शिंदे हे भाजपाच्या हातचं नाम मात्र मी पुढचा शेवट वापरत नाही आणि म्हणून ही नंतरची किंगळ टवाळी झाली की ह्या जागांवरून त्याचं कारण एकनाथ शिंदे आणि दादांना भारतीय जनता पार्टी कवडीचं महत्व देत नाही त्याचं कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये दहा वर्षापूर्वी जनते खूप मोठ्या विश्वासानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संधी संदीत परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर आज देशाचे पहिले पंतप्रधान माननीय मंडळी जवाहरलाल नेहरू हे आज आपल्यामधून जाऊन किती वर्षे आली साठ वर्षे नंतरच्या पंतप्रधान कैलासवाची इंदिरा गांधी जाऊन तेहतीस वर्ष झाले त्याच्यानंतर आता राजीव गांधी जाऊन इंदिरा गांधी जाऊन तेहतीस नाही चाळीस वर्ष झाली राजीव गांधी जाऊन राजीव गांधी जाऊन तेहतीस वर्ष झाले अरे देशाच्या माजी पंतप्रधानां नंतर करून सत्तेवर आला इथपर्यंत ठीक आहे पण सत्तेवर आल्यानंतर आदर राखायला पाहिजे पण आपली मन की बात मन की बात मन की बात याचा अर्थ असा झाला की मी म्हणेन मी बोलेन तेच खरं मी ठर तोर, ते तोरण आणि मी ठरविन ते धोरण पण या देशाची जनता जागरूक आहे सुजाण आहे चौकस आहे त्यांना कळून चुकलं की या माणसाला आणखीन जर आपण संधी दिली तर देशाचं वाटोळ तर झालेलंच आहे पण पार देणार देश रसा ताळाला जाईल आणि म्हणून आम्ही नाममात्र उमेदवार हो। आहोत आघाडी म्हणून आम्ही उमेदवार आहोत परंतु ही निवडणूक जनतेनंच हातामध्ये घेतलेली असल्यामुळे आम्हाला आमचे उमेदवार निवडून येण्याची यत्कींची ही चिंता नाही